माझ्या मागं थांब इथं.
ये माय.
ऐक ऐक ऐक, काय म्हणणार तू पहिला? काल काल काय म्हणालतास आपल्या मामाच्या युट्यूब चॅनलमध्ये सांग, तू म्हण पहिला एकदा.
नाही
नमस्कार रे, नमस्कार.
सुरुवात कर.
पहिला ते सगळं सगळं
ए इकडे इथे मर्दा नाही तर जा मग त्या संग बोलणार नाही मी.
सगळं सगळं नमस्कार.
हां
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी चव्हाण बुवा तुमचं स्वागत करू या आमच्या मामाच्या मध्ये. लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब.
कमेंट करा.
बरं चला आता पुढची प्रोसिजर आपण चालू करूया. हां तुला मी काय विचारणार आहे ते मला सांगायचं. तू मोठं झाल्यावर काय होणार आहेस? पोलीस होणार आहेस का?
होय.
बरं
काय
सांग की आता मग काय होणार आहेस ते.
ते सांगू दे की काय होणार.
पोलीस.
बरं येऊ मोठं झाल्यावर पोलीस होणार आहे.
पोलीस.
थोडंसं एच डी आता क्लिअरिटी येणार नाही. आता ऐक माझं. हां पोलीस आल्यानंतर तू तुझा पगार कोणाला देणार आहेस? कोणा कोणाला देणार?
तुला नाही, बबुल मामाना आणि बाबाना.
ये बबलू मामा पाठीमागं आहे. आणि आणि बाबाला देणार म्हणतोय पगार. बाबा कुठं आहे?
आई आजी.
आत गेले.
बाबा आज आहेत हा नाही? बा बाबा कुठला आहे आपलं दाखवून ये जा बाबांना. असं कॅमेरा घेऊन जा, हाय असं समज, सरळ घेऊन जा व्यवस्थित.
या आमच्या बाबांना.
वाट लावली सगळी फिरवली.
हे काय फोटो काढतो.
एक
थांब थांब मीच घेतो तिकडे.
बाबा.
तसं नाही करायचं इकडे मी सांगतो. आता हे इथे क्लिअरिटी आपली येणार नाही की रे इकडे. तुझा एक लाख रुपये कोणा कोणाला देणार? बाबाला. हा? खोकला आला गेला.
तू बोल नको, त्याला बोल, तू बोल नको काय सुद्धा.
हम्म.
बाबून मामा आणि बबलू मामा आणि बाबाना.
ए बाबा कुठे आहे आपला?
हे काय?
बाबाला देणार होय?
हा.
हे ड्रेस कुठला घालून आलाय बघ सृष्टी पाठीमागे. आणि रक्षाबंधनला दीदीला किती रुपये टाकणार रे?
ये ना.
एक लाख? एक लाख एवढं? अजून तुझा पगार यायचा आहे पण एक लाख
येऊ दे की.
तुझ्याजवळ आहेत का एक लाख?
तिकडे सांग की, सांग की आधी.
होय रे,
मोठ्या जाण्या आणि आणि चोर
मोठं झाल्यावर टाकणार होय. बरं मला भोवरा खेळून दाखव जरा असं.
आणि दाखवतो की माकडा चोर.
थांब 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 थांब.
दाखवतो की माकडा सोड म्हणते. ए सर तू काय म्हणणार आहेस ग मोठी झाल्यावर?
टीचर.
आणि हे काय कुठला ड्रेस घातला शिवाय मम्मीचा?
हा.
बघा हे मम्मीचा ड्रेस घातलाय. टीचर होणार होय?
इथे बाजू
हा.
मम्मी टीचर आहे म्हणून तू पण टीचर.
हा.
बाजू सरक. त्याचा घे, त्याचा घे.
आणि कुठल्या विषयाचे टीचर आहे?
ए उठे.
इंग्रजी का मराठी शिकवणार?
मराठी.
मराठी.
हा.
आणि तू पगार कोणाला देणार?
मी तुला, बबल मामाला आणि बाबाला.
हा अरे हे शान आहे बाई, हे माझ्याकडं नाही काय? हे मा- मी याला बागात घेऊन जाणार होतो. हे मला पगार देणार आहे बाबा.
आता
आता बोल काय करणार? अरे बोल की आता काय करणार तू?
आणि मम्मीला आणि पप्पा
ही मला एक लाख रुपये देणार आहे, मी हिला बागात घेऊन जाणार आहे. तू मला देणार नाहीस, मी तुला घेऊन जाणार नाही. इकडे ये.
घेऊन जाऊ नको.
आणि मम्मीला पण आणि पप्पाला पण.
मी मी नंतर मी तुझ्या संगे.
रडता येतोय.
रड- रडून येणार होय रे?
हा.
रडून येणार. मी तरी पण येणार नाही तुला.
हे.
नेते की ये पोवायला.
कोण नेत नाही?
ये तू नेत नाही.
तो पण नेत नाही पवायला.
नेतोय.
नाही नेत.
नेतेच का नाही? हा?
नेते नेते.
तर तू तेव्हा चिनी चांगला पोवायला नेतात का नाही?
मी मी सृष्टीला घेऊन जाणार मी पवायला. मी सृष्टीला घेऊन जाणार पवायला स्विमिंग टँकला.
स्विमिंग टँकला.
आणि तू हिरीला जा.
हा का?
तू हिरीला जा की डबक्यात पवा, डबक्यात तिकडे लय वडील तळ्यात पवा जा.
हो
आया, बघा कसला भोवरा फिरवला यानं. येतो का रे तुला भोवरा फिरवायला?
Yeah, my my India!
हा,
दोरीच कंटाळायला येत नाही.
Yeah, my my India!
तू काय इथं चांगलं बसलीस की होय?
Yeah, my my India!
उठ.
Yeah, my my India!
Jana Gana Mana.
Yeah, my my India!
A
Yeah, my my India!
ये माय माय I love म्हणायचं रे.
I love my India म्हणायचं असतं रे बाळा.
काहीतरी विचार की. Yeah, my my India! Yeah, my my India!
मामा काहीतरी प्रश्न विचार की.
Yeah, my my India!
I love my India म्हणायचं रे.
ए, इकडे
I love my India!
ओम भूर्भुवः स्वः.
नाही मामा.
इकडे इकडे बघ.
आ, da, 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 da.
अरे आता आपण Video इकडे की व्हिडिओ संपवायचा आपण काय म्हणणार शेवटला?
कमू.
काय म्हणू?
व्हिडिओ कसा वाटला?
व्हिडिओ कसा वाटला नाही ना.
लाईक करा. कोण सांगितलेलं हे सगळं?
तसं नाही रे, पूर्ण पूर्ण नीट पूर्ण म्हण नीट.
कोण सांगितलेलं का बघून शिकले ते?
पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा.
व्हिडिओ कसा वाटला नुसतं कमेंटमध्ये किनवा.
कलवा.
आणि माझं बोलणं माझं बोलणं कसं वाटलं?
किनवा.
माझं बोलणं कसं वाटलं ना?
बोबडं बोबडं
ते पण सांगा.
बोला.
ते पण सांगा.
ते पण सांगा.
यो पण सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
कमेंट करा. सबस्क्राईब.
चला ठेवूया,
सबस्क्राईब करा, खाली बेल आयकॉनला क्लिक करा.
बाय. मग मग आता काय म्हणाल?
मन मन हा घे घे.
आप्पाचा विचार नाही नाही.
हा ना.
आप्पाचा बाई नाही ना नाही.
आप्पाकड क्रेडिटचा.
कांदा.
हा घे घे.
ते किती मिनिटाचं केलास रे?
आप्पाचा बाई नाही ना नाही.
आपा आठवे लावा.
हा घे घे.
आप्पाचा बाई नाही ना नाही.
बीचच्या बाजूने.
आप्पा कोणत्या नाही या नाही.
हा घे घे.
आप्पाचा अक्क्या नाही का नाही?
बीचच्या बाजूने.